आणि बांद्र्याहून आता आपली प्रतिनिधी मनश्री आपल्या सोबत आहे. मनश्री, पावसाचा जोर सध्या कसा आहे मुंबई आणि परिसरात, बांद्र्यातली खास करून काय स्थिती?
अश्विन, बांद्रा रिक्लेमेशनला सध्या मी आहे. माझ्या मागे समुद्र आपण बघतोय. सध्याची पावसाची परिस्थिती आहे, मुंबईभरात मुसळधार पाऊस पडतो आहे. पावसाने चांगला जोर आज सकाळपासून पकडलेला आहे. पूर्व उपनगर आणि खास करून पश्चिम उपनगर यामध्ये मुसळधार पाऊस होतोय. शहर भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, मात्र आता शहर भागात सुद्धा पावसाने जोर धरायला सुरुवात केलेली आहे.
बर.
दुपारी एक वाजता चार पॉईंट सत्त्याण्णव एम एमची मोठी भरती आहे, त्याच्यामुळे मच्छीमारांना तर सूचना देण्यात आल्याच आहेत, मात्र त्यासोबतच सुटी आणि पाऊस एन्जॉय करणाऱ्या मुंबईकरांना सुद्धा महापालिकेने आवाहन केलेलं आहे की पावसाची मजा ही जरूर लुटा, मात्र त्याबरोबर सावधानता बाळगा.
हम्म.
सध्या जर आपण चित्र बघितलं तर मुंबईभरात मुसळधार पाऊस तर आहेच, मात्र त्यासोबतच ठिकठिकाणी पाणी साठल्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत.
हो.
I am डीने महत्त्वाचा इशारा दिलेला आहे, तो म्हणजे येत्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस बरसणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात सुद्धा हा पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मुंबईकरांना त्यासोबतच मुंबईच्या आजूबाजूची जी शहरं आहेत त्यांना सुद्धा या पावसामुळे आता कदाचित त्रास होऊ शकतो, कारण सातत्याने मुसळधार पाऊस कोसळला तर कदाचित मुंबईच्या रस्त्यांची हालत ही आणखी खराब होऊ शकते, ठिकठिकाणी पाणी साठू शकतं.
हो. बर.
त्यासोबतच मोठी भरती म्हणजे चार पॉईंट सत्त्याण्णव एम एमची भरती असल्या कारणाने ही जी भरती आहे त्याच्यामध्ये कदाचित भरतीचं पाणी हे रस्त्यावर येऊ शकतं, समुद्राच्या कडेला कदाचित धोका निर्माण होऊ शकतो, त्यासोबतच मच्छीमारांना सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मच्छीमारांना खास सूचना I am D कडून देण्यात आलेल्या आहेत. मात्र त्यासोबतच मुंबईकरांना देखील सूचना देण्यात येत आहेत.
हम्म.
अग्निशमन दलाचे जवान हे ठिकठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत, लाईफ बोट तैनात करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे भरतीच्या वेळी जास्तीत जास्त सावधानता बाळगली पाहिजे असा इशारा मुंबई महापालिकेच्या डिझास्टर कंट्रोल विभागाने दिलेला आहे.
ठीक.
अश्विन.
मनश्री, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.